नमस्कार मित्रांनो, तर डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हे जे आपले कांद्याचे रोप आहे याला आपण आप आज पाणी देत आहे. तर या कांद्याच्या रोपाची वाढ कशा प्रकारे झालेली आहे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, याला आपण पाण्यामध्ये काही औषधं सोडलेले आहेत तर तेही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे जे आपलं रोप आहे याच्यासोबतच आपण शेजारी या ठिकाणी रोप टाकले होते. तर हे रोप जरा पंधरा दिवस अगोदर आहे आणि याची तुम्ही वाढ पाहू शकता, एकदम छान प्रकारे वाढलेलं आहे. मित्रांनो, हे जे रोप आहे ते लहान आहे. आपण जे रोप लावणार आहे ते तुम्हाला जे वा-, मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ते रोप आहे. तर मित्रांनो, त्यामुळे इथं डाळिंबाच्या बागेत मशागतीचं काम चाललं आहे. या ठिकाणी आपण कांद्यासाठी सारे बनवणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आपण जे आता हे पाणी सोडत आहे तर या पाण्यामध्ये आपण या ठिकाणी औषध टाकलेलं आहे आणि या अशा प्रकारे आपण या निळ्या ड्रममध्ये औषध टाकून हे पाण्याच्याद्वारे आपण कांद्याच्या रोपाला देत आहे. तर यामध्ये आपण रूट स्टार हे ह्युमिक ॲसिड याच्यामध्ये कंटेंट आहे. तर अडीचशे ग्रॅमचा हा पाऊच आपण या ठिकाणी टाकलेला आहे पूर्ण बॅरलमध्ये. तर यामध्ये अशा प्रकारे आपण पाणी कालून यामध्ये टाकतो आणि मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे पाण्याच्याद्वारे हे ह्युमिक ॲसिड सोडलेलं जात आहे. आणि याच्या शेजारी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपण जे शेत आहे त्याची मशागत करून रोटावेटर मारून आपण कांद्यासाठी सारे बनवलेले आहे. आणि या ठिकाणी डाळिंबाचा जो बेड आहे त्याला थोडी थोडी माती लावलेली आहे. तर अशा प्रकारे आपण ही आता जे शेत आहे ते कांद्यासाठी तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता आपण परत एकदा मध्ये रोटावेटर फिरवणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल की माती भुसभुशीत होईल आणि कांदा लागवड सोपी होईल. आणि मित्रांनो, यामध्ये आपण कल्टिवेटरला पत्रा जोडलेला आहे एका बाजूनी, याच्यामुळे डाळिंबाच्या बेडला माती लागत आहे. आणि अशा प्रकारे आपण आता इथं या ठिकाणी बेड तयार केलेले आहेत. पुढचा व्हिडिओ संपूर्ण कांदा लागवडीवरती येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.